पहिला प्रश्न, उष्णतेत शरीर थंड ठेवण्यासाठी काय खाल्लं पाहिजे? पर्याय आहेत ए कलिंगड, बी वडे, सी गरम दूध, डी सूप. योग्य उत्तर आहे पर्याय ए कलिंगड. दुसरा प्रश्न, जगातील असा एकमेव देश कोणता आहे जिथे एकही नदी नाही? पर्याय आहेत A Qatar, B Saudi Arabia, C UAE, D Bahrain. योग्य उत्तर आहे पर्याय बी सौदी अरेबिया. तिसरा प्रश्न, कोणत्या झाडाचे बी सर्वात मोठं असतं? पर्याय आहेत ए आंबा, बी नारळ, सी पपई, डी ड्रमस्टिक शेवगं. योग्य उत्तर आहे पर्याय बी नारळ. चौथा प्रश्न, जगातील अशी कोणती नदी आहे जी दरवर्षी दिशा बदलते? पर्याय आहेत ए नाईल नदी, B Brahmaputra, C Amazon, D Volga नदी. योग्य उत्तर आहे पर्याय बी ब्रह्मपुत्रा. पाचवा प्रश्न, जगातील सर्वात जास्त वीज कोणत्या नैसर्गिक घटकामुळे निर्माण होते? पर्याय आहेत ए नदी, बी वारा, सी सूर्य, डी ज्वालामुखी. योग्य उत्तर आहे पर्याय सी सूर्य. सहावा प्रश्न, रामायणामध्ये रामाचे वडील कोण होते? पर्याय आहेत A Janak, B Dasharath, C Bharat, D Vasishtha. योग्य उत्तर आहे पर्याय बी दशरथ. सातवा प्रश्न, राम, लक्ष्मण आणि सीता किती वर्ष वनवासात होते? पर्याय आहेत ए 12 वर्ष, बी 10 वर्ष, सी 14 वर्ष, डी 8 वर्ष. योग्य उत्तर आहे पर्याय सी 14 वर्ष. आठवा प्रश्न, सर्वात जास्त व्हिटॅमिन सी कोणत्या फळात असते? पर्याय आहेत ए संत्र, बी आवळा, सी लिंबू, डी द्राक्ष. योग्य उत्तर आहे पर्याय बी आवळा. नववा प्रश्न, कोणत्या फळाचे सेवन थकवा कमी करण्यासाठी उपयोगी आहे? पर्याय आहेत ए संत्र, बी केळी, सी द्राक्ष, डी पपई.
योग्य उत्तर आहे पर्याय बी केळी. दहावा प्रश्न, झेंडूचे फूल कोणत्या सणात सर्वाधिक वापरले जाते? पर्याय आहेत ए होळी, बी दिवाळी, सी गणपती, डी संक्रांत. योग्य उत्तर आहे पर्याय सी गणपती.